एकमेकांना साथ देण्याच्या जणू अनाभाकाच असं आपल्या संस्कृतीमध्ये समजलं जातं. मात्र सप्तपदीनंतर सात दिवसांच्या आतच जर बांधलेल्या गाठी तटातटा तुटू लागल्या, गळ्यातल्या मंगळसूत्राचा दोर थरथरू लागला, तर कपाळावरचं कुंकू भेदरून विस्कटू पाहतं.
लग्नातल्या सप्तपदी म्हणजे पुढच्या सात जन्मांमध्ये एक.
मंडळी, ही कहाणी आहे एका आधुनिक सावित्रीची, ज्या कहाणीत नियती क्रूरपणे बेसूरपणे खदाखदा हसली तरीही आपली माणुसकी मात्र तेवढ्याच ताकदीनं ओथंबून वाहिली. ही कहाणी काळजाला चीर पाडणारी, ही कहाणी आपल्या डोळ्यात पाणी आणणारी. या कहाणीतल्या नायिकेचं नाव आहे निकिता. ही निकिता उत्तर सोलापूर तालुक्यातल्या वडाळ्याची. हिचे वडील पूर्वीच वारलेले. मात्र आईनं मोठ्या कौतुकानं नात्यातल्याच एका तरुणासोबत, ज्याचं नाव महेश, लग्न ठरवलं. मे महिन्यातली जी शेवटची तारीख होती मुहूर्ताची, दोन मे, या दिवशी या दोघांचं लग्न झालं. लग्न झाल्यानंतर व दोन्हीकडची वराडी मंडळी देवदर्शनाला कोल्हापूरला गेली. अंबाबाईचं दर्शन घेऊन परतताना पोखरापूर जवळ त्यांच्या कारला अपघात घडला. भरधाव वेगात डिवायडरला धडकलेली कार अक्षरशः चक्काचूर होऊन बाजूला कोसळली. या अपघातात सहा जण ठार, चार जण जखमी झाले. यामध्ये नवरी निकिताची आई, तिचा भाऊ, नवरा महेशचे आई वडील, त्याचा भाऊ आणि भाचा एवढे खलास झाले. चार जखमीमध्ये खुद्द निकिता, तिचा नवरा महेश आणि महेशचे भाऊ बहीण आणि भाऊजी एवढे जखमी झाले. हे चौघे जण अनेक दिवस हॉस्पिटलमध्ये आहेत. जेव्हा शुद्धीवर आली बऱ्याच दिवसानंतर निकिता, तेव्हा तिला कळेच ना की नेमकं काय घडलंय. मात्र तिची मानसिकता पाहून तिला सहा जण गेल्याचं शेवटपर्यंत सांगितलं गेलं नाही. फक्त शेजारच्या आयसीयू मध्ये असलेल्या नवऱ्याकडं, महेशकडं तिला घेऊन गेलं गेलं. मात्र त्याची अवस्था पाहून ती अक्षर उन्मळून गेली अक्षरशः. कारण मणक्याला प्रचंड असा त्रास झाल्यामुळे, तुटल्यामुळे त्याचा कमरेपासूनचा भाग पूर्णपणे लुळा पांगळा पडलेला आहे. बेडवरच नैसर्गिक विधी करणाऱ्या महेशला त्याची जाणीव सुद्धा होत नाही. डॉक्टरांनी सांगितलं की उपचारानंतर होण्याची शक्यता थोडीफार आहेच. हे सर्व कळाल्यानंतर लटपटत्या पावलानं, थरथरत्या हातानं निकिता महेशजवळ गेली.
भरल्या डोळ्यानं त्याचा हात स्वतःच्या हातात घेऊन तिनं त्याला निक्षूनपणे एकच शब्द दिला, महेश, मी तुला यातून वाचवेन, मी आयुष्यभर तुला सेवा करेन, तुला मी साथ देईन. या आधुनिक सावित्रीचं हे बोलणं पाहून, तिची शपथ पाहून बिचाऱ्या महेशच्या डोळ्यातून पाणी टपकलं. मात्र तो त्या क्षणी काहीही करू शकत नव्हता. तिला आता तिच्या मावशीकडे पाठवण्यात आलेला आहे. आणि दुसरीकडं म्हणजे जेव्हा ही स-, सहा जणांचा मृत्यू झाला तेव्हा गावातली सामाजिक मंडळी, नेते मंडळी पुढं मदतीला आली. या सहा जणांना एकाच ट्रॅक्टरमध्ये ठेवून मृतदेह अंत्यविधी काढण्यात आला, अंत्यसंस्कार करण्यात आले एकाच वेळी. त्यावेळी वडाळ्याचे सरपंच जितेंद्र साठे आणि तिथले एक सामाजिक कार्यकर्ते उमेश पेटकर यांनी खूप मोठी मदत या फॅमिलीला केली. आता सगळ्यात मोठा जो प्रॉब्लेम आहे तो महेशच्या उपचाराचा आहे. जर त्याला व्यवस्थित उपचार नाही मिळाले, त्याच्यावर जर शस्त्रक्रिया न झाली नाही, तो आयुष्यभर अपंगच राहू शकतो. त्या मुळात त्याची एवढी मोठी लाखो रुपये खर्च करून शस्त्रक्रिया करण्याची त्याची ताकदही, कॅपॅसिटीही नाही. त्यामुळे ही नेते मंडळी आणि सामाजिक मंडळी पुढाकार घेऊन एक एक पैसा गोळा करून मदतीचा एक असं ओघ वाढवण्याचा प्रयत्न करत आहेत. पाहूया नीती जिंकते की माणुसकी. या कहाणीत अजून एक दुसरं उपकथानक म्हणजे या निकिताचे ऐंशी एक्क्याऐंशी वर्षांचे आजी आजोबा जेव्हा देवदर्शनाला सारे निघाले तेव्हा त्यांनाही चला म्हणून आग्रह करण्यात आला. मात्र त्यांनी सांगितले की आता आमचं काय संबंध, आम्ही चार दिवसाचे, तुम्ही जाऊन या, आमचं काय झालं गेलंय. पहा, जे चार दिवसाचे म्हणून घरी बसले ते वाचले, बाकीचे मात्र सारेच गेले. आता त्यांना कळे ना की या ऐंशीव्या वर्षात आपण कुणासाठी जगायचं, का जगायचं. मंडळी, असं म्हणतात की मुलगा हा म्हातारपणाची काठी असतो, नातू म्हणजे आयुष्यातला शेवटचा विश्वासू मित्र असतो आणि नात म्हणजे दुधावरची साय असते. किती या आजी आजोबाचं दुर्दैव पहा, म्हातारपणाची काठी केव्हाच गेली, विश्वासू मित्रही हरपला आणि जी दुधावरची साय आहे तिचं नशीबच फुटकं निघालं. असो, तरीही तिच्यासाठी आणि तिच्या नवऱ्यासाठी या दोघांना अजून जगायचं आहे. तिला तिचा तिचा संसार सावरायचा आहे, तिला ताकद द्यायची आहे, त्यासाठी हे दोघं जगणार आहेत. सलाम त्या आधुनिक सावित्रीला, सॅल्यूट त्या आजी आजोबाच्या जिंदगानीला, त्यांच्या जिंदगीला.